ह्याच्यामध्ये माझ्याकडे एवढे कलर अवेलेबल आहे. हे अठराशे रुपयाला तुम्हाला टक्सिडो भेटणार.
अंगाला अजिबात टोचणार नाहीये आणि छान आहे, मऊसूत, किती जाडसर.
हे बघा, जरा पण एकदम मऊ हाय, काय नाही हा, एकदम मऊ, तुम्हाला जरा पण टोचणार नाही. ह्याच्यामध्ये मी गॅरंटी तुम्हाला देतो. तर टोचला तर पैसे परत तुमचे.
येस. आणि मुळात यांच्याकडचं जे कलेक्शन आहे ना, जे बाहेर मोठे मोठे ब्रँड्स आहेत त्या मोठ्या ब्रँड्समध्ये हेच कलेक्शन तुम्हाला चाळीस पन्नास हजार लाखात सुद्धा मिळतं, पण इथे तुम्हाला हे दहा हजारच्या आतमध्ये मिळून जातं. खूप सुंदर कलेक्शन आहे. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे आणि आज मी अंधेरी वेस्टला आलेली आहे. अंधेरी वेस्टला ना मला एक खूप सुंदर दुकान दिसलेलं आहे. लग्नाचा सीझन सुरू आहे आणि लग्नाचे बरेच लग्नाचा सीझन सुरू आहे आणि लग्नासंबंधित ज्या गोष्टी असतात जसं की ज्वेलरी, कपड्यांची दुकानं ही मी सगळी दाखवलेली आहेत. पण आज मी नवरदेवासाठी एक खास व्हिडिओ बनवते. मुलाकडचा मुलांचे कपडे कुठे सुंदर मिळतात, जर तुम्हाला मुलांचे कुर्तेच हवे असतील, ब्लेझर हवे असतील, हे सगळ्या गोष्टी तुम्ही शोधत असाल आणि तुम्हालाही हव्या असतील तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला रिझनेबल प्राइसमध्ये अंधेरी वेस्टला मिळतात. मला एक दुकान सापडलेलं आहे, त्याचं नाव आहे पॅरिस फॅशन स्टुडिओ. या दुकानात नवरदेवाचंच किंवा नवरदेवाच्या सायडरचं मुलांचं सगळं कलेक्शन खूप सुंदर मिळतं. आतमध्ये जाऊयात, त्यांचं कलेक्शन बघूयात. पण जर तुम्हाला या दुकानाला व्हिजिट करायचं असेल तर कसं यायचं माहितीये का, तर सगळ्यात आधी तुम्हाला अंधेरी वेस्टला यायचं आहे, अगदी स्टेशनच्या जवळ. माझ्या लेफ्ट हँड साईडला ना अंधेरी स्थानक बस स्टॉप आहे. अगदीच पानेरीच्या अपोजिट साईडला जर तुम्ही आलात तर तुम्हाला एक्झॅक्ट पॅरिस फॅशन स्टुडिओ हे दुकान दिसेल. आतमध्ये जाऊयात, त्यांचं खूप सुंदर कलेक्शन बघूयात, चला. तर आता आपण पॅरिस फॅशन स्टुडिओ या दुकानात आलेलो आहोत आणि या दुकानाचे ओनर आहेत किरण शहा. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat सखीमध्ये.
Hi, how are you?
मस्त, तुम्ही कसे आहात?
बस फर्स्ट क्लास.
आणि सगळं कलेक्शन आता आम्ही दाखवणार आहोत आमच्या प्रेक्षकांना. खूप सुंदर कलेक्शन आहे तुमच्याकडचं. मुळात एवढं स्वस्त रेंजमध्ये तुमच्याकडे कलेक्शन जे आहे, एवढी स्वस्त रेंज कशी काय तुमच्याकडे?
आमचा काय आहे मेन मोटो की आम्ही आम्ही काय रेग्युलर नाही ठेवत. आमच्याकडे सगळे तुम्हाला काय कलेक्शन भेटणार ते सगळे ना सिलेक्टेड आहे.
हम्म
सिलेक्टेड म्हणजे माझा स्वतःचा एक्सपिरियन्स ट्वेंटी टू इयर्सचा आहे आणि आणि बावीस वर्षमध्ये आपल्याला ते जे एक्सपिरियन्स आहे आणि जे कलेक्शन मी जे ठेवतो ते एक्सक्लुझिव्ह आहे.
हम्म हो, बावीस वर्ष दुकान जुनं आहे.
सगळे गुड ब्रँड्स, एक्सक्लुझिव्ह ब्रँड्स. मुंबईमध्ये एवढी ब्रँड्स आहे चांगली चांगली, जे लोक चांगली कलेक्शन बनवतात, तर ते लोकांचं आपल्याला सगळे कलेक्शन येतात आणि आपल्या आपल्या त्याच्या हिशोबाने आपण आपला कलेक्शन आपली शॉपमध्ये आपण सेट करतो.
बरं, सध्या काही ऑफर वगैरे आहे का तुमच्याकडे?
आपल्याकडे ऑफर नसते, पण आपण जे रेट्स लावतो ना ते आपण रिझनेबल आहे. आपलं जे कलेक्शन आहे, आपले जे रेट्स आहे सगळे रिझनेबल रेट्स आहे आणि सगळे एकदम बेस्ट प्राईसमध्ये आहे.
हम्म
पण एक हां एक सांगतो तुम्हाला, हे सायली मॅडमचा कोणी नाव घेऊन आला ना आमच्याकडे, त्यांना आम्ही एक गिफ्ट पण देऊ आणि एक त्यांचा रिस्पेक्ट पण ठेवू एक डिस्काउंट वरून, आणि त्यांना व्हेरायटी पण चांगली दाखवू, ते फॉर शुअर आहे.
<laughs> येस, वा, क्या बात आहे. म्हणजे जर तुम्ही इकडे आलात, लोकमत सखीचं नाव घेतलं, Lokmat Sakhi with Sayali असं नाव घेतलं आणि माझा Video तुम्ही हा दाखवलात आजचा, आणि जर तुम्ही इथे आलात आणि हा व्हिडिओ दाखवून जर तुम्ही यांना सांगितलं की आम्ही Lokmat Sakhi थ्रू आलेलो आहोत, Lokmat सखीचा व्हिडिओ बघून आलो, तुम्हाला इथे छान डिस्काउंट प्राइस मध्ये कुर्ती, तुम्हाला हे कपडे मिळणार आहे डिस्काउंट प्राइस मध्ये, बरोबर?
Sure sure sure. Yes yes आमच्याकडे मेन्सचा फुल कलेक्शन आहे.
so आता आपण बघूयात डिस्काउंट.
आमच्याकडे ethnic wear, casual wear, formal wear, relax wear, that is track pant, T shirt and all, वो सब कलेक्शन हमारे पास बहुत अच्छा रहता है और आपको पूरा मेंस का सब वैरायटी मिलेगा.
हम्म हम्म वा हम्म हम्म बराबर,
ऐसा नहीं कि कोई स्पेसिफिक चीज़ ही मिलेगा, सब कुछ आप जो बोलोगे कस्टमाइज करके भी देते हैं.
क्या बात है.
एथनिक वेयर में हमारा कस्टमाइजेशन बहुत होता है, परफेक्ट बॉडी मेजरमेंट से हम लोग का माल बनता है.
हम्म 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 क्या बात है.
तो वो हिसाब से हम आपको पूरा कलेक्शन, आपको हमारे सुधीर काका आपको सब पूरा वैरायटी दिखा देंगे कि हमारे कलेक्शंस में क्या क्या है.
बघूयात आपण आता. चालेल, जातो आता आम्ही आतमध्ये.
या ऑल राइट.
येस सुधीर काका, खूप खूप स्वागत तुमचं Lokmat सखीमध्ये. खूप सुंदर कलेक्शन आहे.
Welcome.
काय स्टार्टिंग प्राइस आहे आणि काय काय व्हरायटी तुमच्याकडे?
आमच्या इकडे ना तीनशे नव्याण्णव पासून कुर्ता स्टार्टिंग रेंज आहे, जे मी तुम्हाला दाखवून देतो, बघून घ्या फक्त.
चालेल, हा हो,
फक्त मी तुम्हाला डिझाईन आणि काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे स्टार्टिंग रेंज आहे.
वा, हे सगळंच कलेक्शन मला खूप आवडलेलं आहे.
हो, हे बघा, हे तीनशे नव्याण्णव पासून आमच्याकडे स्टार्टिंग रेंज आहे सध्या.
म्हणजे लग्नासाठी जर
लग्नासाठी जर हळद वगैरे मध्ये घालायचं आहे तुम्हाला, यूज अँड थ्रो करायचं आहे तुम्हाला, हे बेस्ट कुर्ते स्टार्टिंग रेंजमध्ये आहे ना.
हम्म
ह्याच्यामध्ये तुम्हाला बारा ते चौदा कलर भेटणार.
ह्याच्यामध्ये तीनशे नव्याण्णव.
ह्याच्यामध्ये तीनशे नव्याण्णव पासून स्टार्टिंग रेंज आहे माझ्याकडे.
वा, आपण बघू शकतो की तीनशे नव्याण्णव मध्ये किती सुंदर असं कलेक्शन आहे.
हे स्टार्टिंग, हो हो, उघडून बघून दाखवतो. हे बघा, हे बघा, हे बघा, हे आहे व्हाईट आहे, हे ब्लॅक आहे,
याच्यामध्ये हे सगळे कलर तुम्हाला मिळणार आहेत, बारा कलर तुम्हाला मिळणार आहेत.
हे बारा कलर तुम्हाला ना अवेलेबल असणार.
ओके,
जे कलर तुम्हाला पाहिजे ते मी कलर तुम्हाला तुमच्याकडे आणून देऊ शकतो मी, त्याच्यात काय हरकत नाही.
येस, तीनशे नव्याण्णव रुपये.
आणि पासून स्टार्टिंग रेंज आहे माझ्याकडे.
हो, तीनशे नव्याण्णव पासून स्टार्टिंग रेंज आहे.
हो हो, बरं बरं बरं,
आपण पुढचं कलेक्शन बघूयात. खूप सुंदर सुंदर आपल्याला इकडे कुर्तीज दिसतात. सगळे कपडे मिळतात बाय the way मुलांचे सगळे, म्हणजे नाईट वेअर असू दे, तुम्हाला इनर वेअर्स असू दे, त्या व्यतिरिक्त तुम्हाला जर घरात घालायचे कपडे हवे असतील तर, जीन्स हवे असतील तर, टी शर्ट हवे असतील तर, शर्ट हवे असतील तर, ब्लेझर्स हवे असतील तर, ट्रॅक पॅन्ट हवे असतील, सगळे कपडे त्यांच्याकडे मिळतात.
जी हो, जेंट्स ना.
खूप सुंदर अशा वेडिंग कलेक्शन त्यांच्याकडचं सध्या आज मी तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे. या कुर्त्याची काय रेंज आहे आणि
हे बघा, हे सगळे ना जसे तुम्ही वेडिंग कलेक्शन घेतलं ना, तर हे सगळे ना पंधराशे दोन हजार पासून स्टार्टिंग रेंज आहे, म्हणजे हजार पासून स्टार्टिंग आहे.
हम्म
आता हे मी तुम्हाला दाखवलं ना, ते हे एम आर पी सगळे ना वेगवेगळे एम आर पी येणार, दोन हजार पाचशे, त्यानंतर अठराशे.
हे का? हम्म पण काय आहे जी स्टार्ट प्राइस काय याची?
हे स्टार्टिंग रेंज तीनशे नव्याण्णव पासून स्टार्ट आहे. मग त्याच्यानंतर प्रीमियम जर तुम्ही घ्यायला घेतला तर हजार रुपयापासून माझ्याकडे स्टार्टिंग रेंज आहे. आता हे बघितलं ना तुम्ही, हे पार्टी वेअर आयटम आहे, हे बावीसशे रुपयाचं आहे माझ्याकडे.
वाव, किती वाव. पण बघितलं ना तर ह्याचा कपडा खूप सुंदर आहे, छान आहे.
हां, आणि प्लस प्लस ह्याच्या खाली अस्तर पण आहे, सर्व काय नाही, गॅरंटेड आहे पूर्ण.
आणि पॅन्ट सुद्धा मिळत.
पॅन्ट सोबत, पॅन्ट सोबत
ओके, पॅन्ट सोबत तुम्हाला हजार रुपयात तुम्हाला हा पूर्ण सेट मिळणार आहे, चुडीदार मिळणार आहे.
चुडीदार, हा हा चुडीदार आहे.
मस्त असं पूर्ण अटायर तुम्हाला हजार रुपयात मिळणार आहे इकडचा.
त्याच्यानंतर ही सेकंड कलेक्शन, हे आता हे बघा, मी तुम्हाला हे दाखवला हे कुर्ता, ज्याला चिकन करी म्हणतात, ते पंधराशे पासून स्टार्ट आहे, प्लस रेओन मटेरियल मध्ये पंधराशेचे आहे.
वाव, हम्म हे पंधराशेच आहे का हा?
पंधराशे पासून स्टार्टिंग रेंज आहे माझ्याकडे.
वाव,
हे रेवन फॅब्रिक मध्ये आहे.
याच्यासोबत सुद्धा पायजमा मिळणार.
ह्याच्यासोबत संग तुम्हाला चुडीदार वगैरे भेटणार.
वा
त्याच्यानंतर हे कलेक्शन बघत राहा, ह्याच्यात कलर वगैरे बघा तुम्ही.
वाव, हे याची काय प्राइस आहे?
तुम्हाला सगळ्यांचे जे वेगवेगळे आहे. पंधराशे, हे अठराशे, त्याच्यानंतर हे सतराशे.
हम्म
हे बघा, हे सगळे प्रिंट वगैरे दाखवतो ना.
वाव, किती सुंदर आहे. आपण बघू शकतो की किती सुंदर आहे.
हे बघा. हा हो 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 हे बघा,
आणि कपडा बघा ना तुम्ही की किती कपडा सुंदर आहे आणि मटेरियल खूप मस्त आहे, सॉफ्ट मटेरियल आहे, अंगाला अजिबात टोचणार नाहीये आणि छान आहे, मऊसूत, किती जाडसर.
हे बघा, हे बघा, जरा पण एकदम मऊ हाय, काय नाही हाय, एकदम मऊ, तुम्हाला जरा पण टोचणार नाही ह्याच्यामध्ये, मी गॅरंटी तुम्हाला देतो.
येस,
तर टोचला तर पैसे परत तुमचे.
वा, किती जाडसर आणि मऊसूत कपडा असल्याचं आपण बघतोय. खूप सुंदर कलर ऑप्शन सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. एका व्हरायटी मध्ये तुम्हाला खूप सारे कलर ऑप्शन मिळणार आहेत. हे सगळे कुर्ते तुम्हाला स्वस्त रेंज मध्ये मिळतात इथे. याची काय प्राइस आहे?
हे सतराशे.
सतराशे.
हो. आता हे बघा, हे त्याच्यानंतर लो रेंज यायला सुरुवात झाली आता. हे बघा, हे हे येणार तुम्हाला बाराशे रुपये with seat Pant with churidar.
हम्म याची काय प्राइस आहे? मस्त आहे. आणि याच्यासोबत pant.
सर्व जेवढं दाखवतो मी तुम्हाला चुडीदार सांगते दाखवतो.
हम्म
त्याच्यानंतर माझ्याकडे ना आता तुम्हाला हे मी कलेक्शन दाखवला, आता मी तुम्हाला ना फक्त कुर्ते दाखवतो. हे बघा, ग्रामर ब्रँड आहे, जे ग्रामरचं ना प्रीमियम आहे, अख्खं मोनोपॉली आहे, अख्ख्या मुंबईमध्ये तुम्हाला हे सगळे ग्रामरचे प्रिंटेड वगैरे कुर्ते वगैरे भेटणार.
हम्म याची काय प्राइस आहे? काय म्हणाला?
हे बघा, हे ग्रामरचे आहे ब्रँड आहे, वन ट्रिपल नाईनचे, वन ट्रिपल नाईन, हा दोन हजारचे आहे.
वाव, म्हणजे दोन हजार. हम्म याच्यासोबत पण पॅन्ट अवेलेबल आहे?
हे सगळं नाही, हे फक्त कुर्ते आहे. पॅन्ट आता कसा पाहिजे, ह्याच्या खाली तुम्हाला घालायचं पटियाला घालायचा आहे, पॅन्ट घालायचा आहे, त्याच्यानंतर चुडीदार घालायचा आहे, तुमच्यावर डिपेंड आहे.
ओके. हम्म हम्म हम्म
कारण हो खादी हे, हो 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 खादी आहे.
हे खादी आहे का? बघू शकते,
हे बघा, हे खादी,
किती सुंदर आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ही पण आहे ना टू थ्री डबल नाईनचं ग्रामर ब्रँड आहे, ग्रामर ब्रँड आहे आमच्याकडे.
ओके. हम्म वा, कपडा खूप सुंदर आहे.
हो हा, हे प्रिंटेड मध्ये, हा बांधणी प्रिंट
लग्नात वगैरे घालण्यासाठी खूप सुंदर कलेक्शन. वा, किती सुंदर आपण बघू शकतो. आणि तुम्हाला हा पंधराशे ला मिळणार आहे.
पंधराशेला.
वा,
त्याच्यानंतर हा ग्रामरच्या सेकंड.
हे सगळे ग्रामर्स आहेत का?
हो सगळे हे ग्रामरचे आहे.
ग्रामरच्या पीसवर तुम्हाला पॅन्ट मिळणार नाहीये फक्त.
हो नाही, त्याच्यामध्ये काय नाही, फक्त कुर्ते येतात, सर्वांना माहिती.
दोन हजार.
आणि हे बघा, हे पठाणी कुर्तास, हे बघा,
हे पठाणी आहे का? वाव, सुंदर.
हे बघा, हे पण ग्रामरचं आहे.
याची काय प्राइस आहे?
हे चौदाशे रुपये.
याच्यासोबत पॅन्ट मिळते?
नाही, हे फक्त कुर्ते देणार तुम्हाला, जेवढं दाखवलं ना सर्व ह्याच्यामध्ये कुर्ते येणार.
हम्म
आणि हे सगळे कलर कलेक्शन आहे बघा, ह्याच्यात कलर आहे, ह्याच्यात कलर पण आहे,
वा, हे सगळं कलर आहे का? वा, हे सगळे कलर तुम्हाला मिळणार आहेत. याचबरोबर अजूनही बरेच कलर्स आहेत त्यांच्याकडे.
खूप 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 ऑप्शन आहे.
सग आणि साईज काय काय आहेत तुमच्याकडे?
साईज माझ्याकडे ना स्मॉल थर्टी सिक्स पासून फोर्टी फोर पर्यंत, फोर्टी सिक्स पर्यंत, फिफ्टी पर्यंत तुम्हाला कुर्ते माझ्याकडे अवेलेबल आहे.
वाव,
पन्नास पर्यंत तुम्हाला अवेलेबल कुर्ते भेटणार तुम्हाला माझ्याकडे.
आता तुम्हाला हळदीसाठी वगैरे हवे असतील ना कुर्तीज,
हल्दी वगैरे साठी पाहिजे तसं भेटणार तुम्हाला.
हळदीसाठी सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत.
आता मी तुम्हाला अजून एक अजून दाखवतो. हे बघा,
वाव,
आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला ह्याच्यामध्ये पण तुम्हाला हेवी कलेक्शन मी तुम्हाला दाखवू शकतो.
कपडा खूप सुंदर आहे.
हे सगळे लग्न संबंधी तुम्हाला जे काय घालायचं आहे, पार्टी वेअर जेवढा मी तुम्हाला दाखवतोय ना ते सर्व वेअर पार्टी वेअर आयटम आहे.
वा, किती सुंदर आहे. आपण बघू शकतो की किती छान कुर्ता आहे हा आणि बावीसशे रुपयात तुम्हाला हा कुर्ता येणार आहे. वा, हे सगळ्या ह्याच्यासोबत पॅन्ट मिळते.
हो हो, ह्याच्यासोबत सर्व सर्वकडे तुम्हाला पॅन्ट भेटणार, सर्व आहे, अख्खा सेट तयार होणार याच्यात सगळे प्रिंट सगळं.
वा, हे सगळं तुम्हाला लग्ना लग्ना लग्नाच्या कार्यक्रमात घालता येत आहे.
आणि हे बघा, हे म्हणजे असं स्टाईल बघा, हे फक्त ह्याचे बघा, ह्याच्या खाली तुम्ही पेशावरी टाका, पेशावरी जे रनिंग असतो ना ते घातल्यानंतर मग छान दिसणार अजून.
हो, काय प्राइस आहे याची?
ह्याचे चोवीसशे रुपये वीस हजार.
आपण पुढे बघूयात.
हा बरं, अजून मी तुम्हाला कलेक्शन दाखवतो.
आणि याची काय याची काय प्राइस आहे? हे एक
हे सगळे ते चौदाशे पंधराशे जेवढे पण आहे ना, हे चिकन करी म्हणतात याला, रेओन मटेरियल मध्ये ते सगळे आहे ह्याच्यात.
हा एक खूप सुंदर पीस आहे आणि ह्याचा कपडा मला खूप आवडलेला आहे.
हे बघा,
तेराशे मध्ये तुम्हाला हा सुंदर असा कुर्ता मिळणार आहे.
हो हे बघा,
खूप छान आहे, कपडा मस्त मऊसूत आणि जाडसर आहे.
हे तेराशे. हो, एकदम सॉफ्ट मटेरियल, म्हणजे एकदम सॉफ्ट आहे.
हो, सॉफ्ट मटेरियल.
जरा पण तुम्हाला अंगात कधी पण विदाऊट विदाऊट जर तुम्ही ना बनियान नाही घालला, सिंगलेट नाही घालला तरी पण तुम्ही घालू शकता.
ओके, हा हा ग्रीन एक आपण बघूयात.
बरं,
हा खूप सुंदर आहे. जर तुम्हाला एंगेजमेंटसाठी असं काहीतरी भरीव काम केलेला कुर्ता हवा असेल तर हा खूप सुंदर आहे.
आता तुम्हाला हे कलेक्शन नंतर मी तुम्हाला मी इंडो वेस्टर्न दाखवतो, ते कसे आहे कलेक्शन, त्याचे कलेक्शन तुम्ही बघा.
चालेल, आपण बघूयात.
हा हे बघा, हे इंडो वेस्टर्न चालू आहे हे बघा.
वा,
आणि ह्याच्या खाली तुम्हाला ना असे पॅन्ट पण भेटणार.
पॅन्ट सुद्धा मिळणार आहेत आपल्याला, पॅन्ट सुद्धा
ओके, पॅन्ट पण पॅन्ट सुद्धा तुम्हाला ह्याच्या बरोबर इंडो वेस्टर्न मध्ये हे तुम्हाला संगती सेट येणार अख्खा.
म्हणून मिळणार आहे. काय प्राइस आहे या पूर्ण सेटची?
हे सगळे तीन हजार पस्तीसशे स्टार्टिंग रेंज आहे, तीन हजार पासून स्टार्टिंग रेंज आहे अख्खा सेट.
पस्तीस अख्खा सेट.
अख्खा सेट तुम्हाला तीन हजार पासून स्टार्टिंग रेंज आहे, पाहिजे तसे.
हम्म हे त्याच्यामध्ये सगळे कलर्स आहेत का?
हे बघा, हे कलर्स येणार सगळे, हे कलर्स आहे, एक हा आहे, एक हा आहे.
ओके, किती सुंदर कलर आहे हा, तर खूप सुंदर आहे.
आणि त्याच्या आणि हे बघा, हे सगळे कलर येणार त्याच्यामध्ये, संगती सगळे बरोबर ना पॅन्ट येणार.
हम्म
हे सगळे सगळे असेच पॅटर्न भेटणार तुम्हाला ह्याच्यामध्ये.
हम्म हा पण सेम आहे का पॅटर्न?
हा साठ पन्नास ते साठ कलर तुम्हाला ह्याच्यामध्ये अवेलेबल कलर, हा डिझाईन अवेलेबल तुम्हाला भेटणार आहे ह्याच्यामध्ये.
पन्नास ते साठ कलर. वा, हम्म खूप सुंदर,
आता एक आयटम अजून मी तुम्हाला दाखवतोय, हे बघा, ह्याला क्रॉस पॅटर्न म्हणतात. हे बघा, सध्या ह्याच्याबरोबर तुम्हाला चुडीदार खाली भेटणार, क्रॉस पॅटर्न.
खूप सुंदर आहेत. आणि मुळात ना सगळ्याचा कपडा तुम्हाला बघाल ना तर खूप सुंदर कपडा आहे.
हे बघा, हो सगळे सिल्क आहे, ह्याला कोरा सिल्क म्हणतात, हे कोरा सिल्क आहे.
हम्म
हे सगळे दोन हजार पासून स्टार्टिंग रेंज आहे, अठराशे दोन हजार.
वा, आणि हे सगळे कलर आहेत का त्याच्यामध्ये?
हे कलर्स आहे. हो, हे सगळे कलर्स तुम्हाला ह्याच्यामध्ये वेगवेगळे सगळे कलर्स तुम्हाला बघायला भेटणार.
आता आपण ब्लेझरच्या कलेक्शन मध्ये जाऊया.
बरं, ब्लेजर, आता मी तुम्हाला ब्लेजरचे कलेक्शन दाखवतो. माझ्याकडे ब्लेजर काय काय आहे, काय रेंजमध्ये आहे, कसं प्रीमियम आहे, ते सगळे मी तुम्हाला दाखवतो.
येस,
आता हे बघा, ह्याला टक्सिडो म्हणतात.
हम्म
हे बघा, हे बघा, दाखवतो तुम्हाला.
काय स्टार्टिंग प्राइस आहे तुमच्याकडे याची?
हे बघा, ह्याच्यामध्ये माझ्याकडे एवढे कलर अवेलेबल आहे.
हम्म. हम्म.
एक, दोन, तीन, हे चार.
हम्म.
हे अठराशे रुपयाला तुम्हाला टक्सिडो भेटणार.
Wow, nice.
अठराशे रुपयाला तुम्हाला टक्सिडो भेटणार. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवतो की स्टार्टिंग रेंज माझी काय आहे.
हे सगळं तुम्हाला अठराशेला मिळणार आहेत.
हो, टक्सिडो सांगा, टक्सिडो.
येस, टक्सिडो अठराशे रुपयाला तुम्हाला मिळणार आहेत.
हा तुम्ही, हा हे बघा, हे तुम्ही फक्त ना असे दाखवा. हे बघा, कलेक्शन बघा माझ्याकडे काय काय आहे.
हम्म. हे तुम्हाला सगळे अठराशेला मिळणार आहेत आणि खूप खूप सुंदर असं कलेक्शन त्यांच्याकडे अवेलेबल आहे.
हे बघा, हे हे स्टार्टिंग रेंज आहे माझ्याकडे पंधराशे रुपयाला फक्त कोट स्टार्ट. हा पंधराशे फक्त कोट, फक्त ब्लेझर.
पंधराशे रुपयाला. ह्याच्यावर सोबत फक्त कोट मिळणार आहे, पॅन्ट वगैरे काय, फक्त ब्लेझर.
ब्लेझर आता हा कॅज्युअल ब्लेझर आहे, ह्याला जीन्स वरती किंवा ट्राउझर वरती कसे पण तुम्ही घालू शकता.
हम्म. नाईस.
हे पंधराशे रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे.
पंधराशे रुपयाला. हम्म.
आणि ह्याच्यामध्ये माझ्याकडे ना बा अठरा कलर आहे, अठरा कलर तुम्हाला अवेलेबल भेटणार.
अठरा कलर. ओके. आणि आपण हे, अ, हे सगळे पण कलेक्शन बघूया.
हे हे सगळे आता वेडिंगचे मी तुम्हाला कलेक्शन दाखवतोय.
हम्म.
वेडिंगचे कलेक्शन काय काय आहे ते तुम्ही बघा फक्त.
वा, कितीला आहे हा?
हे हे सगळे ना तुम्हाला कोट, पॅन्ट, शर्ट, टाई सर्व घेणार तुम्हाला पाच हजार पासून स्टार्ट आहे. साडेचार ते पाच हजार रुपये मध्ये तुम्हाला हे सगळे पूर्ण सेट भेटणार.
पूर्ण सेट मिळणार. हम्म.
Coat, pant, shirt, tie five pieces.
Okay.
आतमध्ये जॅकेट घेतलं तर ते वेगवेगळे असतात.
इकडचे सुद्धा जॅकेट मला आवडत आहेत बघायला आणि खूप सुंदर आहेत.
बरं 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 हे हे सगळे ना झूट पीस सगळे लॉंग कलेक्शन आहे, इंडो वेस्टर्न.
हम्म. वा, किती सुंदर आहे. काय प्राइस आहे याची?
हे सगळे आठ हजार, सहा हजार, सात हजार पासून आहे.
आणि मुळात यांच्याकडचं जे कलेक्शन आहे ना, जे बाहेर मोठे मोठे ब्रँड्स आहेत त्या मोठ्या ब्रँड्स मध्ये हेच कलेक्शन तुम्हाला चाळीस पन्नास हजार लाखात सुद्धा मिळतं, पण इथे तुम्हाला हे दहा हजारच्या आतमध्ये मिळून जातं. खूप सुंदर कलेक्शन आहे. ट्रस्ट मी, मी आल्यावरच मला यांच्याकडचं कलेक्शन खूप आवडलं होतं. मी बाहेरनं जात होते, पास आउट होत होते इथून, तेव्हा मला यांच्याकडचं कलेक्शन खूप आवडलं होतं, म्हणून म्हटलं हे सगळं कलेक्शन स्वस्त मस्त रेंज मधलं तुम्हाला दाखवलं पाहिजे. वाव, आता आपण हा ड्रेस बघूयात, किती सुंदर आहे. हे सगळं कलेक्शन आहे ना तुम्हाला दहा हजारच्या आतमध्ये मिळतंय. पूर्ण नवऱ्याचा ड्रेस तुम्हाला दहा हजारच्या आतमध्ये मिळतोय. खूप सुंदर आहे. याचबरोबर इथे तुम्हाला या ड्रेसमध्ये आपण बघितलं तर आतमध्ये एक जॅकेट सुद्धा देण्यात आलेलं आहे. हे सगळं नवऱ्याचं कलेक्शन आहे, खूप सुंदर आहे. वाव, याची काय प्राइस आहे? दहा हजारच्या आसपास.
हा हो, दहा हजारचे सगळे तुम्हाला सेट भेटणार तुम्हाला.
आता तुम्हाला हा, अ, कुर्ता बघून विराट कोहलीची आठवण आली असेल ना, तर खूप सुंदर असा विराट स्टाईल कुर्ता हा आहे आणि याची प्राइस सुद्धा दहा हजारच्या आसपास आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडचं. ट्रस्ट मी, नक्की व्हिजिट करा, तुम्हालाही खूप आवडणार आहे. आता हा पण बघूयात आपण, किती सुंदर आहे. वा, याची काय प्राइस आहे?
ते अकरा बारा हजार अप्रॉक्स म्हणजे सर्व सेट येणार माझ्याकडे.
हम्म, म्हणजे दहा हजारच्या बारा हजारच्या रेंज मध्ये.
बारा ते दहा हजार आणि बारा हजार, ट्वेल्व थाउजंड रेंजमध्ये.
वा, खूप सुंदर आहेत. आणि आपण इथे मागे जर बघितलं ना तर हे सगळे छोटे छोटे हाफ ब्लेझर तुम्हाला सुद्धा मिळणार आहेत, half Modi jacket.
Modi jacket, Modi jacket
So त्याचे काय प्राइस रेंज आहे?
त्याचे ना हजार पासून स्टार्ट आहे, हजार पासून स्टार्टिंग रेंज आहे माझ्याकडे.
हजार पासून स्टार्ट आहे. जर तुम्हाला मोदी जॅकेट हवं असेल तर तुम्हाला हजार रुपयांपासून स्टार्टिंग आहेत. हे त्याच्यामध्ये कलर्स ऑप्शन तुम्हाला मिळणार आहेत.
हे बघ.
हे सगळे त्याचे कलर ऑप्शन आहेत. आपण बघू शकतो की किती सुंदर सुंदर कलर आहेत. हे सगळे आतमध्ये त्याच्या कलर ऑप्शन आहेत. त्याचबरोबर मागे सुद्धा लावलेले आहेत. हा बघा, वा, हे कितीला आहे मोदी जॅकेट?
कोणते हे सोळाशे, एक हजार सातशे, हो,
सोळाशे. वा, किती सुंदर आहे आपण बघितलं तर. हे सगळं तुम्हाला पंधराशे नाही, पंधराशे सोळाशेच्या रेंजमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
पंधराशे, सोळाशे सगळे सगळं रेंज
खूप सुंदर आहे. आता याची काय प्राइस आहे? पंधराशे सोळाशे.
सोळाशे, सोळाशे,
याचबरोबर तुम्हाला ना इथे फेटे हवे असतील ना तर फेटे सुद्धा आहेत.
हो,
आपण फेट्यांचं कलेक्शन बघितलं तर फेटे सुद्धा खूप सुंदर आहे त्यांच्याकडचे. व्हाईट हवं असेल, मरून हवा असेल, पिंक हवा असेल, गोल्डन हवा असेल, ब्लॅक हवा असेल, सगळे फेटे तुम्हाला इथे स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतात.
कोणताही कलर.
याची प्राइस रेंज काय आहे? स्टार्टिंग प्राइस रेंज सहाशे रुपयापासून
हे सहाशे रुपयापासून स्टार्ट आहे, पाचशे रुपये, सहा सहाशे पासून स्टार्टिंग रेंज आहे. त्याच्यानंतर दोन अडीच हजारपर्यंत तुम्हाला भेटणार सगळे
दोन अडीच हजार पर्यंत पण सुंदर सुंदर मिळतात.
पाहिजे तसं भेटणार. स्टार्टिंग रेंज माझ्याकडे पाचशे पासून.
सो खूप सुंदर असा फेटे आहेत यांच्याकडे, बघू शकतो. वा, कसं वाटतंय मला?
हा एक नंबर दिसतं.
चांगलं वाटतंय.
हे पण बघून घ्या,
हं. त्यांनी मला माझ्या ड्रेसवर मॅचिंग असा लाल काढून दिलेला आहे.
हे बघा किती छान दिसतंय.
वा, सो हे सगळे तुम्हाला सहाशे ते दोन हजारच्या रेंजमध्ये मिळणार आहेत. आणि आज मी तुम्हाला लग्नाचं खूप सुंदर कलेक्शन दाखवलेलंच आहे. या दुकानात अजूनही बऱ्याच गोष्टी मिळतात, जसे की तुम्हाला शर्ट हवे असतील, कॅज्युअल वेअर, पार्टी वेअर जर शर्ट तुम्हाला हवे असतील, याचबरोबर तुम्हाला जर जीन्स, टी शर्ट, बाकी जर तुम्हाला नाईट वेअर ड्रेसेस हवे असतील तर ते सगळं तुम्हाला एकाच दुकानात मिळणार आहे. स्पेशालिटी यांच्याकडे लग्नाच्या कपड्यांची आहे, स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळत आहे. नक्की व्हिजिट करा. आणि हे कलेक्शन तुम्हालाही कसं वाटलं, आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.